सर, विजय वडेट्टीवार यांनी जो पत्र लिहिलं होतं ते आता पत्र व्हायरल होत आहे आणि नेमकी या पत्रामध्ये माधुरी नष्टे आणि त्यांच्या भावावरती कारवाई करण्याची ते मागणी करतायत. हे नेमकं प्रकरण काय आहे?
हे बघा, त्या भाऊ बहिणीने अनेक वेळेला एक्झाम देऊन ते परीक्षा पास झालेले आहेत आणि यांचा जो काही आरोप आहे की अपंगाचं सर्टिफिकेट लावून त्याचा बेनिफिट घेतलाय, तसं कोणतंही बेनिफिट त्यांनी घेतलेलं नाही. ते माझेही नातेवाईक नाहीत, परंतु एखाद्या अधिकाऱ्यावर काही बेछूट आरोप करायचं, कोणीतरी आपल्याला सांगतंय, त्याची दुश्मनी काढण्यासाठी आपण त्याला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करणं हे मला वाटतं योग्य नाही. जर त्यात तथ्य असेल निश्चित चौकशी झाली पाहिजे, परंतु जे बेफाट आरोप करतात मग त्याचा तहलका जसं जरा धमाका करतोय आपण आणि Maharashtra ला काहीतरी वेगळं दाखवतोय असा जो प्रकार करतायत त्याच्यामुळं लोकांमध्ये संशयाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि म्हणून हे जे काही बेछूट बोलणारे लोक आहेत, उचलली जीभ आणि लावली टाळूला, अशा प्रकारे वक्तव्य करू नये. कोणाला जर वक्तव्य करायचं असेल, एखाद्यावर आरोप करायचा असेल तर त्याच्या पुराव्यानिशी आरोप केले पाहिजेत. तुम्ही त्या अपंगाचं सर्टिफिकेट 80% माणूस जर अपंग असला तर तो काम करू शकतो, परंतु बोलायचं म्हणून बोलायचंय, मग आमची बातमी हायलाईट कशी होईल हा फक्त त्यातला प्रयत्न आहे. तसं काही नाही. चांगले दोन्ही भाऊ बहीण हे चांगले अधिकारी आणि चांगले काम करतायत. अशा लोकांना त्रास देण्याचं काम काही जे लोक करतायत त्यांच्याकडे सरकार निश्चित लक्ष देणार आहे.
सर, उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेऊन धारावी प्रकल्प जो असेल आम्ही मुंबईची धारावी सिटी होऊन देणार नाही, कसं सांगता?
अहो, अदानी एक यांच्या जवळचीच होते ना हो. समृद्धी महामार्गाच्या टायमाला यांच्याबरोबर झालेल्या बैठक याला आठवत नाहीत का? त्यांचं विमान तुम्ही वापरता, तुम्हाला कार्यक्रमाला त्यांचं विमान चालतं आणि तो एखादा प्रोजेक्ट करत असेल, विरोध कशासाठी करताय तुम्ही? काय त्याच्यात चुकीचं हे सांगा ना. तुम्हाला जर चुकीचं वाटत असेल, चुकीचं जर करत असेल तर निश्चित आम्ही तुमच्याबरोबर उभं राहू. परंतु धारावीच्या लोकांना झोपडीतच जगायचं, जन्मायचं आणि झोपडीतच मरायचं, ही जी काही तुमची नीती आहे ही नीती आता बंद करा. लोकांना चांगलं राहणीमानाला जाऊ द्या ना पुढं. आणि ह्या निवडणुका आली ना तर ह्या लोकांना असे स्टंटबाजी करावं लागतात. मुंबई Maharashtra पासून तोडणार, मग आता अदानी सिटी होणार, आता मुंबई नाही मुंबईचं नाव अदानी होणार. हे सगळी गोष्ट जे आहेत हे फक्त आणि फक्त निगेटिव्ह त्यांचा सेट करण्यासाठी, लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी हे असे वक्तव्य करतात. लोकही आता त्या वक्तव्याला कंटाळलेले आहेत आणि त्यांच्याकडे ते लक्ष देणार नाही. मुंबईतल्या मराठी माणसाची जबाबदारी ही आमची आहे, त्यांच्यासाठी काम करण्याची जबाबदारी ही आपल्या सर्वांची आहे. म्हणून आम्ही कुणी काही जरी बोललं तर मराठी माणूस हा मुंबईत कसा राहील यासाठी आम्ही आमचं सरकार प्रयत्न करेल.
उद्धव ठाकरेंनी अशी टीका केली की कॉन्ट्रॅक्टरला ह्या सरकारला मालामाल करायचं आहे म्हणून ते अदानीच्या घशात टाकत अशी टीका केली आहे. कसं बघतो काय?
अहो, गेले 30-40 वर्षापासून हा प्रयोग चालू आहे.
30-40 वर्ष झाले धारावीला आपल्याला चांगलं बनवायचं, धारावीला चांगली सिटी बनवायची. आता कुठेतरी त्याला चालना मिळते आणि अशी चालना मिळताना त्याला सर्वांनीच सहकार्य केलं पाहिजे. कोणाच्याही घशातही मुंबई घालता येणार नाही, कुणालाही ते आनंद देता येणार नाही. मुंबई ही आपली सर्वांची आहे, म्हणून ज्या पद्धतीने डेव्हलप करतोय त्याच्यासाठी असलेले सर्व पर्याय आपल्याकडे आहेत आणि हे पब्लिक डॉक्युमेंट्स आहे, आपणही पाहू शकता. आणि हे पाहिल्यानंतर सुद्धा जर तुमचं असं मत असेल तर याचा अर्थ त्यांनी पर्सेंटेज दिले नाहीत म्हणून तुमची आरडाओरड चालू आहे असं समजायला हरकत नाही.
लॉन्च आहे आणि काय काय भावना आहेत, तुम्ही किती उत्सुक आहात आणि काय नवीन पाहायला मिळेल?
धर्मवीर 2चा आज टीजर लॉन्चिंग होतंय. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सर्वजण आहेत.
बरोबर आहे.
गेल्या वेळेला जे दिघे साहेबांच्या बद्दलचा जो इतिहास दाखवला त्याच्या पुढचा इतिहास, दिघे साहेब गेल्यानंतरचा पुढे घडलेल्या घडामोडी, मग त्याच्यामध्ये आमचा उठाव सुद्धा आला. आम्ही मांडलेली भूमिका सुद्धा त्यात तुम्हाला दिसणार आहे. आणि वस्तुस्थिती काय, रिअल काय, हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या माध्यमातून आम्ही करतोय. खऱ्या अर्थानं बाळासाहेब कसे होते, खऱ्या अर्थानं दिघे साहेब कसे होते आणि खऱ्या अर्थानं शिवसेनेची भूमिका काय होती ही सुद्धा त्याच्यात प्रकर्षाने तुम्हाला पाहायला मिळणार आहे. म्हणून मला सुद्धा उत्सुकता आहे. आजचा जो टीजर आम्ही लॉन्च करतोय तो अत्यंत स्पीडने लोकांपर्यंत पोहोचेल आणि 9 ऑगस्टला हा पिक्चर रिलीज जेव्हा होईल तर तुडुंब हाऊसफुल गर्दीमध्ये Maharashtra तील जनता याला पाहिल्याशिवाय राहणार नाही.
या धर्मवीर 2 मध्ये तुम्ही कोणती भूमिका केलेली आहे का?
माझ्या पण एक पार्ट आहे, अखेरला उठावामध्ये एक माझा एक महत्वाचा पार्ट होता, काय काय घडलं एक माझ्याबद्दल सुद्धा त्याचा एक पार्ट आहे. सैराटमधले आरशी तिच्या वडिलाची भूमिका ज्यांनी केली तेच माझी भूमिका तिथे करतायत आणि मला वाटतं चांगली ताकदीने त्यांनी ती भूमिका वठवलेली, म्हणून आज सगळ्यांची भेट आता आमची होणार आहे.
गायकवाड यांच्याकडून आज सरकारविरोधात पापपत्र जारी करण्यात आलं. त्यांच्यामध्ये त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची अशी टीका केली आहे की ते आल्यापासून ते अधोगती, मुंबईची अधोगती करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून सुरू आहे.
काय अधोगती केली? मुंबईचे रस्ते साफ केले, मुंबई आता सजवली, मुंबईमध्ये आता पाणी तुंबायचं बंद झालंय आणि मुंबई आणखीन चांगली करायची हे कोस्टल रोड कोणी केले? आता हे जे न्हावाशेवा बंदरच्या तिथलचा तो रस्ता कोणी चालू केला? या सगळ्याला जे तुम्ही ब्रेक लावले होते, स्पीड ब्रेकर लावले होते, ती मुंबई आता खुलायला लागलेली. आता लोक म्हणतात ते आमचा प्रवास आता सुखकर व्हायला सुरुवात झालेली. मुंबई ही सर्वात सुंदर असली पाहिजे. ही माझी मुंबई, ही तुमची मुंबई आणि म्हणून यासाठी प्रत्येकाने प्रयत्न केले पाहिजे. जे तुमच्याकडून झाले नाही ते महायुतीचं सरकार करतंय, म्हणून आता यांची पोटदुखी किती जरी वाढली तरी मुंबईचा विकास हा थांबणार नाही आणि तो आम्ही थांबू देणार नाही.
सर, धर्मवीर.